दवडीपार बाजार येथे चारचाकी वाहनाच्या चालकाने मोटरसायकलला धडक दिली. यात एक जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील दवडीपार बाजार येथे दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजून 20 मिनिटांच्या दरम्यान मंथन सुनील हिंगे, वय 8 वर्षे, राहणार पालचौक, गोंदिया, हा आपल्या आजी आजोबासोबत गोंदियावरून पहेला येथे जात असता अचानक समोरून येणारी चारचाकी वाहनाने त्यांच्या मोटरसायकल क्रमांक MH 36 T 9064ला कट मारून पसार झाला. त्यात मंथन याच्या पायाला गंभीर दुखापत झाली. अपघात झाल्याची माहिती जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान, श्री क्षेत्र नाणीजधाम, रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला देण्यात आली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत.